Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी केळीच्या शेतीची. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात बहुतांशी शेतकरी आता केळीच्या शेतीकडे वळाले आहेत. ऊस पिकाबरोबरच आता केळी पिकाच्या क्षेत्रात देखील मोठी वाढ झाल्याचे चित्र दिसत आहे. तालुक्याच्या पूर्व भागातील रांजणी, कारफाटा, नागापूर या परिसरात अनेक शेतकऱ्यांनी केळीचे यशस्वी पीक घेतले आहे. सध्या केळी पिकाचे हार्वेस्टिंग सर्वत्र सुरू आहे. नागापूर येथील केळी उत्पादक शेतकरी सोमनाथ मच्छिंद्र मिंडे यांनी केळीचे यशस्वी पीक घेतले आहे. केळीविषयी अधिक माहिती देताना केळी उत्पादक शेतकरी सोमनाथ मिंडे.
नमस्कार, मी सोमनाथ मच्छिंद्र मिंडे, गाव नागापूर, मिंडे वस्ती. केळीचा मुख्य विषय असा आहे का याला बाजारपेठेची थोडीशी एक आपल्या शेतकऱ्यांना अडचण आहे, नाही तर ह्या बरं आता याचे फक्त एक थोडीशी शेतकऱ्यांना अडचण अशी आहे का बाजारपेठ याला मुख्य बाजारपेठ आपल्या इथं नसल्यामुळं मुंबई किंवा पुणे किंवा मग आता टेंभुर्णी झालं, ला आपलं इंदापूर झालं, त्या भागात जरा बाजार व्यापारी जास्त असल्यामुळं आपल्याकडे थोडीशी शेतकऱ्यांना अडचण येते. पण शेतकऱ्यांनी दोन्ही पिकांक म्हणजे दोन्ही पिकं घेतली पाहिजे, केळी घेतली पाहिजे. ते दोन वर्ष मी केळीचं पीक घेतोय, तर केळीच्या पिकाचं कसं आहे, कष्ट कमी आहे जरा आणि भांडवल त्याला लिमिटमध्ये आहे. समजा एकरी काहीतरी साधारणतः दीड लाख रुपये ते एक सव्वा लाख रुपये त्याला भांडवल आहे ड्रीप इरिगेशन धरून. आणि साधारणतः एक अकरा महिन्यात केळी काढायला येते. केळी काढायला येते तर म्हणजे कष्ट कमी आहे आणि चांगलं आहे बुवा. ऊस आणि केळी याचं जर आपण दोन्हींचा जर हे धरलं तर कालावधी तर जवळजवळ ही केळी <clears throat> ही आपला आता हा दुबार खोडवा आहे, म्हणजे आपला याचा पहिला भाग निघून गेलेला आहे आणि आता हा दुसरा आहे. तर साधारणतः हा अजून दोन वर्ष पूर्ण नाही झाली तरी आपला दुसऱ्यांदा निघतोय आता हा. आणि सध्या आता याला बाजार जरा कमी आहे, म्हणजे दर जरा कमी आहे, पण सुरूला जरा बरा आहे दर. सध्या <clears throat> आपल्या केळी इराण, इराक या देशामध्ये एक्सपोर्टचं काम चालू आहे, आपली हार्वेस्टिंग चालू आहे. आणि शेतकऱ्यांनी केळीचा वाण निवडताना शक्यतो जी नाईन हा वाण निवडावा, का तर बाकीच्या म्हणजे वाणांना किंवा त्या रोपांना तेवढा कालावधी आणि तेवढा वेळ किंवा तेवढा ॲव्हरेज टनेज मिळत नाही. शेतकऱ्यांनी जी नाईन ही व्हरायटी सगळ्यात चांगली ही निवडावा आणि ऊसाबरोबर केळीचं सुद्धा पीक घ्यावा, दोन्हींचे फरक समजून घ्यावा, किती दिवसात किती उत्पादन होते हा लय महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांनी ह्या गोष्टींचा जरा अभ्यास करावा.
धन्यवाद. ही मोठी अडचण आहे चिलिंग. तर गेल्या वर्षी पण चिलिंगमुळं किंवा चिलिंगमध्ये बाग आल्यामुळं आठ नऊ दहा रुपयांनी शेतकऱ्यांना केळी विकायला लागली, पण तसं नाही झालं पाहिजे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का लोकांनी लावगड ही किंवा शेतकऱ्यांनी लावगड ही साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या महिन्यांमध्येच करावा, म्हणजे जेणेकरून तो प्लॉट त्याच वेळेस काढायला येईल. डिसेंबरच्या नंतर चिलिंग आली तर आपल्या मालाला बाजार मिळत नाही आणि आपलं नुकसान होतं. अशी शेतकऱ्यांनी ही खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे.
ओके.
तर याची लावगड साधारणतः अं, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या चार महिन्यात लावगड केलेली चांगली. आणि दुसरा विषय चार पाच बाय सात अशी ह्या झाडांची लावगड अं, पाहिजे. आमची त्याप्रमाणेच लावगड आहे. आणि दुसरा विषय असा, याचं खत व्यवस्थापन चांगलं शेणखत साधारणतः एकरी चार ट्रॉल्या शेणखत, एकरी एक गाडी कोंबड खताची, अशा हिशोबाने खत. आणि जैन इरिगेशनचं जे शेड्यूल किंवा त्यांचं ज्या खताचं जे आपल्याला जे त्यांचं हे अ, त- तक्ता दिलेला आहे किंवा त्यांनी जसं सांगितलंय हा तसं त्या पद्धतीत याला अ, खताचं जर नियोजन ठेवलं तर एकरी अ, तीस बत्तीस पस्तीस टनापर्यंत शेतकऱ्याचं उत्पादन जाईल.
शिफारसी. हं.
आता साधारणतः अ, वर्षाला एक चाळीस ते पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपयाचा हा शेतकऱ्याला खर्च आहे फक्त. गेल्या वर्षी आपल्याला ह्या सुरूच्या बागाला तरी साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस रुपये असा आपल्याला बाजारभाव मिळाला होता, चांगला एक नंबरचा बाजारभाव किलोला.
किलोला.
हां, आणि ह्या वर्षाचा बाजार आपल्याला आता पंधरा ते सोळा रुपये, आताचा चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये असा बाजार आहे. आणि आता ह्या परिसरात कसे एक दहा वर्षापूर्वी पाण्याचा जरा स्रोत कमी होता, पण जसं जसं कालवा अ, नदी लिफ्ट झाली लोकांची, पडकं होती, आता सगळं एरिया बागायत झाला नागापूरचा जवळजवळ हा वरचा भाग, आणि पाणी भरपूर, पाऊस भरपूर. आणि तर लोकांना काय होते, ऊस आणि केळी ह्या दोन्हींचं जरा म्हणजे नाही का लोकांना दोन्ही परवडेबल पिकं आहेत. फक्त केळीचं कसं आहे, अठरा महिने अं, दो जवळजवळ दोन वर्षात हे केळीचं पीक दोनदा निघते आणि ऊसाला साधारणतः अठरा ते एकोणीस महिने लागतात. ऊसाचं आणि केळीचं म्हणजे क कष्टाच्या दृष्टीने आणि उत्पादनाच्या दृष्टीने केळीचं पीक हे थोडं चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आपल्या परिसरात आता जवळजवळ माझ्या मते पाचशे ते सहाशे एकरची ह्या वर्षाची लागवड असेल आणि गेल्या वर्षीची लागवड असेल चारशे साडेतीनशे एकरची.
लागवड.
आणि जवळजवळ इथं पाच ते चार वर्षापासून राजनी, अ, नागापूर, अ, थोरांदळे, जाधवाडी इकडं केळीचं क्षेत्र आता थोडं थोडं वाढतंय.